आशीर्वाद आहे. समजतं की काय सांगतो तुला ती. तो भाजी मिली तो भाजीवाली मिली. हे, हे, भाजी फोकस ना वाटत. भाऊ भारत
तुला पप्पा बी आणल्या कोल्ड द्या घेते मी आता साफ करायला.
येऊन जावाला बसल्या.
तर एक येत आहे ना इथं मम्मींची पालक पनीर होत आहे आणि आमच्याकडं चोरून शिंगा खाण्याची प्रोसेस चालू आहे. Hello guys, good morning. तर आमची सकाळ झालेली आहे आणि इकडे पप्पा बी आणल्या कोल्ड द्या घेते मी आता साफ करायला आणि मम्मी इकडं. तर पहिल्याच ना मी अशा कोलब्या साफ केल्या त्या, तर पप्पांना बोल पप्पा बोललं का कालवाला ठेव, तर या घेतल्या मी कालवणाला या ना आवडत नाही तर मी ठेवलं तलाला. मग मम्मी या मिक्स नाही केला, मग या मी तरी मग या खाणार नाही. मम्मी बनवतो इकडं दाल खिचडी. इकडं आहे ना माझं कालवण बनवून पण झाला, इथं कोलबी पण फ्राय झाली, तिकडं मम्मींची खिचडी भात पण झाला आणि एक इथं ठेवला मी भात आणि घेते एवढी भांडी आहेत ना ती घासून. तर चलो बाय बाय.
मी इकडे जेवायला बसल्या, त्यांच्या काही घरात प्या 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 चालू आहे सगळ्यांचा तिकडं. मी डायरेक्ट गॅलरी नेऊन जेवायला बसल्या. आशीर्वाद आहे. दहा बारा पोराव. अगं माझे बाई लाजली पोरगी. अगो बाई
आणि इकडं आहे ना मी घेतला जेवायला आणि ये इकडं बसलं. काय बोलता हो? तर मी घेते जेवण. आहे ना आमचं जेवण वगैरे झालं आणि मग अशी पण मी भांडी घासले तर इथं आता जराशीच आहेत, तर भांडी वगैरे घासतं आणि बोलते तुमच्याशी. Bye bye. माझी भांडी वगैरे घासून झाली आणि मी आलो रूममध्ये. तर भेटूया डायरेक्ट आपण संध्याकाळी. Bye bye. Hello guys, good evening. तर आमची इव्हिनिंग झाली आणि इथं मम्मी कापताना कांदा भाजी बनवायला एक इथं घेतली मी खुई भाकरी करायला आणि तिकडं ताई करताना पुराणा गोल, कारण की श्वेता येतात जेवायला. तर मी घेते आता भाकरी बनवून. तर बाय बाय. इकडंच ना माझ्या भाकरी होता आणि तोपर्यंत मम्मी इथं बनवली वाटाण्याची भाजी, इथं बनवताना पालक पनीर आणि इकडं ताई बनवलाय मसाला पापड आणि येऊन बसलं बाहेर थांबा दाखवते.
असला चावतो बघ कुत्रा झाला कौशानी म्हणजे
चालेल लावू लावू तेल.
एक सापडते ना अशी ना तुझे.
काम काम सुस्त ना पड़ जाए ऐसे नहीं।
यार ऐसा नहीं होने वाला। बाकी फिलहाल के लिए
जे खा झालं का संजय आराम झाले ते पण खा.
यार पैंतीस और देखो गाइस, हमने जो ना कोबरा बदमाश का इतना सारा पैसा चुराया था ना, इतना सारा पैसा।
असू दे. तर एक येत आहे ना इथं मम्मींची पालक पनीर होत आहे आणि एक इथं मी घेतली भांडे घासायला. This is Batman. ओ
आता ठेवायला सांगलं तर मलाच माझ्याकडे दिला कसं आहे रे?
ए
हात मच्छर आहे.
रूम मध्ये जा. आणि आम्ही आहेत ना आता इथे सगळेजण बसलो आंबोशी खात खात.
Okay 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 भाई क्या भाई गोलियां पड़नी है।
ओ आणि आमच्याकडं चोरून शिंगा खाण्याची प्रोसेस चालू आहे.
शिंगा का
जा ना तुम्ही तिकडून घ्या मग.
माझ्या काय सोडतो रे?
मग काय
एकच खायची.
तिकडून घेताय नाही
मला एक येतात येतं माहिती.
आम्ही सांगितलं बाजार आलो शेता नक्की ये कुठं
खिडूक पडावं होत्या.
फोन कर तू
अरे सिग्नल बिग्नल लागले असेल.
मग काय.
तुझं बरं फोन कर मग माणूस त्यांच्याकडून आले असेल.
आणि इकडं आहे ना आमचं चिकन आलेला, तो मी मॅरिनेशन करून दिला आणि मी ठेवलं. आता इथं लॉलीपॉप चालत. तर चलो आता आपण बाहेर अस्ती अस्ती होऊ दे आपलं. आणि इकडं बसलाय मम्मी य ताई.
मी तर मामाच्या बायको झाला.
आम्ही ना शिंगा घेतल्या खायला. श्वेता, अरे श्वेता ब्लर झालती फोकस ना बरं. भाऊ, भारत, आशू, मम्मी खा बारा बघल्यांची तुमची.
अरे मग तिची करायला पण आपले काय झोपायला जागा बघायला बायका कमी आहे ना.
<laughs> भाऊ आणि श्वेता आल्यान. आम्ही पहिले श्वेत शिंगा घेतल्या खायला.
सामने असा बोलतो.
आणि दिस इज भाजी girl,
बैठकवाला तर मग काय भांडकर.
leg piece boy, कोलबी बॉय.
बैठकवाला एक नंबर भांडकर.
हमको भाजी मिली तो भाजी वाली मिली. ए, ए, भाजी. आणि इकडे भाऊ पण जेवायला बसल्यान. या जेवाला सही ना, या जेवाला या बोलणार पण नाही. या पामल्यान तोंडाबा मका मका भाजी मिली.
अरे जा जा जा
चालतं आम्ही किती गावठी माणसाव. हे जरासा जेव.
नको नको म्हणा.
भारतला राग आले. भारत बोलत मला लय राग आले, बोलत मी जेवणारच नाही आता, बोलत भारत.
त्याला काय राग एक इतकाच खा, इतकाच खा, एवढा खा, काय एवढा.
अरे नको म्हणा जेवायला.
अरे ना जे तू ड्रायव्हर ना जे जेव. अरे त्याच्या अंगात याने मोबाईल सांगा जाऊ गाडी घेऊन याला सांगा मग आवरा फास्ट झाला.
आणि इकडं आहे ना आम्ही बसलो जेवायला, इथं मम्मी आणि इकडं भाऊ.
डोले अजूनपर्यंत का बघला का म्हणा की मी आवरा फास्ट गेलो तेवढा फास्ट.
जड झाली.
भेटेल सगळं.
आमचं तर गाव आहे आता. आणि आम्ही यायला काही तुम्हाला लांब नाही तिथून.
अरे दग कार्ती
काय काय बोलत आहे काय?
कार्ती याने रेकॉर्डच केला आता डायरेक्ट.
असं नाही का?
याने रेकॉर्डच केला डायरेक्ट.
वाट लावली.
भाई इज्जत घालवलीस तुम्ही.
काय नाही नाही. काय बोलत आहे?
ई ई बो बो अगो माझ बय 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 बय.
बाबा वाघ जेवायला जास्त आला, जेवायला जेवायला जास्त आला.
स्वतःचे स्वतःला बोलून
चला निघा घरी.
मग काय ऍक्शन
ऍक्शन. अरे बाबा लय पास आली.
लय पास.
सही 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 सही.
सही चल रहा है, सही चल रहा है.
बरोबर बरोबर बरोबर.
पैसे ना करायचे का?
सही सही बरोबर चालले बरोबर चालले.
Take and take and take and pack up pack up pack up
पहिले सांगले असता मी मस्त मेकअप करून आलो असतो.
मग मावशीने सांगायला नको.
मी सकाळी तसाच लुंग्या पांग्या.
मागे. पॅकअप.
चल शेंडे.
अगं
अरे बाबा
लेक निघाली.
या फोटो का चालेल का?
कासला कासला.
हा
आम्ही आताच ना ताई निघल्या घरी जावायला, ताई आणि भाऊ.
चाललो. ए खाली बसून हलकेच कुठे. चल.
चला टाटा बाय बाय. भाऊ आणि श्वेता चालली घरी. अय डोल्या चली. चला टाटा बाय बाय. या असती जा रे भाऊ, असती जा. श्वेताचा घरी गेली ना, आले आले आई हिला भारतनी भारत बोलला म्हणून हिने माझ्या चावली.
काही पुन्हा मी तुमच्या असेच चाललं असं घेतला मी अशी चावली.
आ कशी बसली आता.
कलर.
तो का बोलतो का अस्वली?
अस्वलचा राऊश चासवल.
काल तुम्ही लढवली ना, काल आचने लढवली एक पोरीला.
मी नव्हतं नडलो,
हसते. चल कुत्रे.
मी नव्हतं ना. आम्ही आता चावीन. आता काय भेटत आहे?
आ कुत्रे
पायावर पण झालं.
चिरमाटलेलीच दिसत, खारवे दिसत.
मी का बोलतो?
तू काय बोलत?
कॅमेरा बंद कर.
कॅमेरा काला बंद करू, अशीच बोल ना थोबाडे.
मी बोलतो करत आहे तो.
काय बोलतेस?
अरे मला तो त्या व्हिडिओ शोधून द्या ना वर्कआउटच्या.
कोणती व्हिडिओ एडिट केली?
कुठली?
तुला चांगली
केली.
गुड म्हणजे
कंची चांगलेली कुठली पण.
बक्षीस दिला तुला, जे जा.
कुठली चांगलेली पण.
उलटा करतो, उलटा करतो.
कुठली चांगलेली?
हा यो योच दिवस दाखवत होता, उलटा केला बघ हिने म्हणा. तुलाच कुद दोघं मिळून तुलाच कुदरव.
दोघं पण गप्प बसा, मार खाय.
हम्म, उलटा करत, उलटा करत.
अरे ये चालली की तुमचा
हिला मार मम्मी धर.
रस्ता मी भांडी.
काय बोलतो बोल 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 ना, बोल ना.
ये.
कॅमेरा बंद केला का बोलतो?
तो
हम्म?
तू बोलली.
बोलतो तो का मी बोलतो?
अगं मग तू त्याच्या मार खा जातेस का तिथं?
मग ती आदत झाली का हो?
ना मग मग आता झाली ना, राग आला ना, राग आला ना, नाक साफ करीन तुझा पण.
<laughs>
ना पहिले कसं कॉल बोलत होतं, शिवाय ऐकल्याशिवाय एकटी शिवाय ऐकल्याशिवाय माझा म- दिवस जात नव्हता. म्हणून मला आजच्या त्यांना आठवत होतं, हो तुम्ही आज मला एकटी शिवाय नाही दिली उभं राहा, अशी बोलत होते मी.
कसली बी
काहीतरी र.
माधवची.
काय समजतं की काय सांगतो तुला ती?
ना समजा
काय आला साऊंड सिस्टम खराब झाले वाटतं. सोनारला फोन कर, प्रोडक्ट परत पाठवतो बरं आम्ही, बरं साऊंड सिस्टम खराब झाले बरं.
म्हणजे तू इथं जात चालले म्हणून गणपतीपुळ्याला ना समज बाई तुझी भाषा.
सोनारला, सोनारची मम्मीला फोन कर लवकर, प्रोडक्ट मध्ये काहीतरी खराबी आले.
प्रोडक्टला जरासा बरगत
टिकली पुसलीस,
पडले असेल मला लावून.
इथं लागले बघ साईडला, ती बघ
कुठं लावा लावा मग काढून.
बघ इकडे दे.
बावलट.
तिकडे मला कौश
हो ती पण ना तिला संपलं.
आवरी मोठी आहे,
थांब, मोठी आहे.
मोठी आहे.
इकडे बघ, ती बोटाची बोटाला येते ती.
हम्म? हम्म?
तुम्ही दा- तु- तुम्ही दाखवा माझ्या नावाचं काय लावता तुम्ही दाखवा.
हा
थांब थांब, ए ही लावून बघ कशी दिसते, किती मोठी दिसते असली झाड चमचा
चंपाबाई चंपाबाई.
मोठी लावायची. I know something is wrong.
तर आम्ही आहे ना ताई गेल्याच्यानंतर इकडे सगळी बसलो आणि मी चाललो भांडी कसाला.
ए सायकल भांडी घसणारी आमची, भांडी घसणारी.
येते तर मी बाधी म्हणजे खरं बांधली का
नको राहू दे कसं.
कायला बसणार मग तू इथं?
तर चलो बाय बाय.
भांडी घसणारी आमची, भांडी घसणारी.
मी सगळ्याच पुसवा उद्या उपाशी ना
ए तो गॅसचा पहिले पाईप चेंज करा तू.
न तर तुला मी शंभर टक्के कुदवणार.
मी घालून ठेवते, तुम्ही ओपन करायचे.
त्या दिवशी तू बोलतो सतरा ना अठरा दिवसांनी गॅस बोलतो खपते तुझा, का खपणार नाही सतरा अठरा दिवसांनी गॅस लिकेज होतो तो.
तेव्हा लिकेजच नव्हता तो.
त्या दिवशी पण तुला बोललो मी,
अरे मग मी आतमध्ये घालून ठेवला जातो की होतं माहिती की आपण घालून ठेवला.
तो होता काशी जा उपलल ना आता समजल, द्यावा द्यावा रे दिवा लावून ठेवतोय आणि तो गॅस लिकेज होतो तो दिसे ना तुला.
तुम्ही तू खुश करू मी
हा तो बापाचा आवाज आला बघ.
पण त्याची डेट बघ एक्सपायर झाले का मम्मी.
अरे पण ना आशू
पाईप नवीन आणले मी,
त्याची नाही, सिलेंडरला पण डेट्स असतात.
आशू त्या दिवशी किती वास सुटलेला चैत्राली, त्या दिवशी कसा झालता?
सिलेंडर नवीन आणले, नवीन.
हो ताई
अ आशू त्या दिवशी अख्खे का अख्खा सफेद झालता हॉल बिल सगळे क.
चल.
मग मी बोलतो कुठून बोलतो आवरा वास सुटले, घरात शिरतो बघतो इकडे गॅस चालू ना, द्यावर दिवा चालू.
त्या दिवशी आणि मी
गॅस चालू म्हणजे गॅस तुम्ही.
त्यांचेच
भांडी घासून आलो तरी इकडंच बसली सगळी. रात्रीचं सव्वा बारा साडेबारा वाजले.
तू मला मारीत नको जाऊ, माझ्या पोटात दुखतं ना दलिंद्या.
कमी पोटात दुखते तर मी पोटा कुठं मिळतो. सापड दिली, फटका दिला, एक फटका दिला तर लगेच रिटर्न दिला माझे.
द्या ना तुम्ही हो.
सापड दिली मी तुझे.
लपडा करायचे आता इथं.
वहिनी तू द्या इकडे.
तू मार, तुला लगे लगे लढवीन तुला आता.
हे बघ असं कसं करा माहितीये का ताई? हे बघ कुचू कुचू टुक असं करा.
तू मार फक्त तू.
तू बोले बोलेल बोले बोलेल भले
आवाज टाईट करी ना लागतो त्याचा लय मार खाशील.
जसं बोलतो झालं तुमचं.
मुझे कुजाई आती.
तर मी आहे ना आत्ताच फ्रेश वगैरे होऊन आलो. तर आजचा व्लॉग मी इथं सेंड करते. तुम्ही आमच्या व्हिडिओला लाईक, शेअर, कमेंट आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. Tata, bye bye, good night.